श्री गणेशाय नमः. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणि न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित झनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. महाराज म्हणतात, हे हरी, तुझी साजिरी मूर्ती विटेवर उभी आहे. त्या मूर्तीचे चरण सम आहेत, तुझी दृष्टी सम आहे. अशा तुझ्या ठिकाणी माझी मनोवृत्ती सतत स्थिर राहावी. हे देवा, मला आणखी कोणताही माईक पदार्थ नको. त्याविषयी माझ्या मनात तृष्णाच राहू नये, तळमळ राहू नये. हे देवा, ब्रह्मदेव इत्यादींची मोठी पदे म्हणजे दुःखाचीच वतनदारी आहे. माझे चित्त दुश्चित्त होऊ नये आणि माझ्या मनात या पदांची इच्छा चुकून सुद्धा उत्पन्न होऊ देऊ नकोस. महाराज म्हणतात, आम्हाला त्या धर्मकर्माचे वर्म कळले आहे, ते तर सगळे नाशवंतच आहेत. ओ.